पतंजली युवा भारत मोडनिंब यांच्या वतीने आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त रेल्वे स्टेशन मोडनिंब, उमा विद्यालय मोडनिंब, संजीवनी विद्यालय मोडनिंब, संत सावतमाळी विद्यालय आरण, महात्मा फुले विद्यालय वरवडे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेटफळ या सर्व ठिकाणी एकाच वेळी एक दिवसीय योग शिबिर घेण्यात आले. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्ताने मोडनिंब शाखेच्या योग शिक्षकांनी हा उपक्रम राबविला. त्याबद्दल मोडनिंब पतंजली युवा भारतचे विशेष अभिनंदन करण्यात आले. या शाखेच्या वतीने नेहमी समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात येत असतात. यामध्ये वृक्षारोपण, वाढदिवस, ज्येष्ठ नागरिक सन्मान, यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार, हिवाळ्यात व उन्हाळ्यात योग शिबिर, ट्रेकिंग कॅम्प, साहसी तरुणांसाठी किल्ले चढाई, स्वच्छता अभियान, आरोग्य अभियान, सायकलवारी, पायी पालखी सोहळा सहभाग, राष्ट्रपुरुषांच्या जयंती, पुण्यतिथी असे उपक्रम राबवण्यात येत असतात. या सर्व कार्यक्रमासाठी पतंजली युवा भारतचे जिल्हा प्रभारी मोहन कुंभार, पतंजली युवा भारतचे उपजिल्हा प्रभारी महेश पवार, पतंजली युवा भारतचे जिल्हा संरक्षक निलेश गिड्डे, निलेश गोरसाळकर, ज्ञानेश्वर वास्ते, क्षितिज शहा, सुभाष रणदिवे, डॉक्टर सुरेश व्यवहारे, बापू व्यवहारे, संकेत पूर्वत, प्रमोद माळी, रामा शिंदे, के एस गायकवाड, नागनाथ कोरडे, जयंत पाटील, अकबर शेख, रवी पवार, समाधान सुर्वे, बंडू सोनतकर, डॉक्टर सुहास कडके यांनी या उपक्रमासाठी विशेष परिश्रम घेतले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.